थांब र. का रे एवढ्या जोरात गाडी चालवतोय?
काय करायचं तुला?
काय करायचंय म्हणजे? अरे एवढ्या जोरात गाडी चालवतोय तू, पडला तर किती लागन तुला?
अय लागू दे मला, तुझ्या काय बापात जायचंय रे? तुला माहिती का मी कोण आहे?
असं आहे का? कोण आहे तू?
गावातला सावकार माहित असेल तुला, भाऊसाहेब, त्याचा बारका भाऊ आहे मी.
त्या भाऊसाहेबाचा भाऊ आहे होय तू? एक फोन लाव बरं त्याला.
अरे जाना गपचूप, कशाला नादाला लागला आमच्या? दम दाद्यालाच फोन लावतो, तुझी जिरावतोच. हॅलो दाद्या, माळ्यात ये र, एक जण नडलाय मला.
काय झालं रे बंटी?
भाऊ, ह्यो तुझा बारका भाऊ आहे काय?
अरे नेमकं काय झालंय? मला काय हाणलंय?
का हाणला म्हणजे? या गाबड्याला वळण आहे का? वाऱ्यासारखी गाडी चालवतो, ह्याला म्हणलं हळू गाडी चालव, माझ्या बापापर्यंत गेला. आणि उद्याच्याला अशी गाडी चालवताना ह्याचा हातपाय मोडलं मग हा देह परत नाही बरं का, हे निसर्ग देणगी परत नाही. ज्याचं जळतंय ना त्याला कळतंय परत. सुधरा, शिकवा त्याला काहीतरी.
तुमचं आहे ना बरोबर आहे, हे पोरग आहे ना आमच्या लाडामुळे बिघाडलंय, हेच कान फाड हाणलं पाहिजे.
आता हाणून काय व्हायचंय? पोरांना लहान वयातच वळण लावायचे असतात बरं का, नंतर बिघडल्यावरती सुधरत नाही. का माझा बोलण्याचा राग आला असेल, पण हेच खरंय.